नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मी फॉरेस्ट गार्ड प्रियांका तुम्हा सर्वांचे फॉरेस्ट गार्ड प्रियांका या यूट्यूब चॅनलवर खूप स्वागत करते. अभ्यास आणि ग्राउंड छान करा, तो करतच असाल तुम्ही. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये वनरक्षक भरती प्रक्रिया दोन हजार पंचवीस साठी कोणते डॉक्युमेंट्स लागतील किंवा कोणते कागदपत्रांची जरूरत आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. ते तुम्ही आत्ताच कॅरी करून ठेवा स्वतःजवळ, नंतर गडबड व्हायला नको. कोणते डॉक्युमेंट्स काढायचे असतील किंवा एखाद्या डॉक्युमेंट्समध्ये कोणती चूक असेल तर ते तुम्ही आत्ताच दुरुस्त करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नंतर काही गडबड होणार नाही, निवांतपणे तुम्हाला अभ्यास करता येईल. तर मी सुरुवात करते या व्हिडिओला. जे कोणी भरती सिरियसली करणार आहे त्यांनी व्हिडिओ स्किप करू नका, तो संपूर्णपणे पहा. त्यानंतरच तुमचे कोणते डाऊट्स असतील तर ते मला नक्की विचारा, त्याचे उत्तर मी नक्कीच देईन. तर पहिल्यांदा काय लागेल आपल्याला, दहावी आणि बारावीचे मार्कलिस्ट लागतील, त्याचबरोबर तुमचे दहावी बारावीचे प्रमाणपत्र लागतील. त्याच्यानंतर तुमचं शिक्षण कुठपर्यंत झालंय, समजा एखादा एफ वाय झालाय, एस वाय झालाय, लास्ट इयरला आहे, पदवी कंप्लीट झाली आहे किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन झालाय, तो पदव्युत्तर आहे, तर त्याचे तुमच्याला मार्क लिस्ट लागणार आणि त्याचे प्रमाणपत्र लागणार. जर समजा एखादा शिकत आहे तर मग त्यांनी काय द्यायचा, तर तो फर्स्ट इयर आहे तर फर्स्ट इयर अपियर असं टाकू शकतो किंवा सेकंड इयर अपियर असं टाकू शकतो. त्याच्यानंतर येतो की शाळा सोडल्याचा दाखला. आता शाळा सोडल्याचा दाखला कुणी कुणी बारावीतून स्कूल सोडलेलं असतं किंवा जात नसते तर ते त्यांना मिळू शकतो, किंवा ज्यांची पदवी कंप्लीट झाली आहे त्यांच्याकडे असू शकतो, किंवा पदव्युत्तर झाले त्यांच्याकडे असू शकतो शाळा सोडल्याचा दाखला. पण जे शाळा सोडले, जे शिकत आहेत अजून कॉलेज वगैरे करत आहे त्यांनी काय करायचंय, कारण तुम्हाला तर शाळा सोडल्याचा दाखला मिळणार नाहीये, कारण तिथं ओरिजिनल लागतो, डुप्लिकेट नाही चालत. तर तुम्ही बोनाफाईड घ्यायचे शाळे कॉलेज शाळेकडून, तुमचं बोनाफाईड चालेल हे शाळा सोडल्याच्या दाखल्याऐवजी, की तुमचा शाळेचा दाखला हा तुमच्या कॉलेजमध्ये संबंधित कॉलेजमध्ये आहे, हा त्याचा प्रूफ राहतो. हे झालं. त्याच्यानंतर येतो तुमचा आधार कार्ड, हे खूप मेन आहे. आधार कार्डवर कोणती चूक चालत नाहीये, ती चूक असेल तर आत्ताच अपडेट करून घ्या, कारण अपडेटला वेळ लागतो. त्याच्यानंतर येतो डोमासाईल आणि नॅशनॅलिटी, हे प्रत्येकाकडे असतेच, पण ज्याच्याकडे नाहीये त्यांनी आत्ताच काढून घ्या, कारण आता काढायला गेलं तर दहा पंधरा दिवसात ते काढून मिळते. तर तुम्ही इथे डोमासाईल आणि नॅशनॅलिटी कृपा करून काढून घ्या. त्याच्यानंतर येते जात प्रमाणपत्र. आता जात प्रमाणपत्र तुमच्या जवळ असतीलच नक्की शंभर टक्के. त्याच्यानंतर येते आपले जात वैधता म्हणजे व्हॅलिडिटी. तर व्हॅलिडिटीचा खूप जणांना प्रॉब्लेम असते की कुणाची निघत नाहीये, कुणाची काढूनच झाली नाहीये. तर माझी विनंती आहे की ते कुठल्याही प्रकारचा एक्सक्यूज देत नाहीयेत. म्हणजे आमच्या भरतीच्या वेळेस फक्त एस सी कॅटेगरीला जात वैधतासाठी हे दिला होता, सूट दिली होती, तुम्ही नंतर आणा. एस टी कॅटेगरीला त्यांनी ड्रॉप आउट केलं होतं चंद्रपूरसाठी. कुणी असतील तर त्यांना तुम्ही विचारा, कारण माझी स्वतःचीच एक मैत्रीण होती, ठाणेसाठी फॉर्म भरला होता, पण तिच्याकडे जात वैधता नव्हता एस टी कॅटेगरीसाठी, तर तिला ड्रॉप आउट केलं होतं, याच्यामध्ये आली नव्हती ती. एक्झाम देऊनही तिला एकशे चार मार्क्स आले होते. आणि शारीरिक ज्यावेळेस तुमचे कागदपत्र तपासणी होते एक्झाम झाल्यानंतर, तुमची ज्या दिवशी शारीरिक चाचणी असते त्याच वेळेस तुमचे डॉक्युमेंट्स चेक केले जातात. तर त्याच्याकडे जात वैधता प्रमाणपत्र नव्हतं, तर मग तिला बाद केलं होतं भरतीतून.
ते जर तुम्ही आत्ता वेळ आहे तर काढून घ्या. एस टी कॅटेगरी जास्त करून एस टी कॅटेगरीला अडवलं जातं, कारण बाकीच्यांना मिळतच, पण एस टी कॅटेगरीचा काहीतरी प्रॉब्लेम सुरू होता, केस वगैरे असं काहीतरी सुरू आहे मॅटर, तर त्यासाठी तुम्ही पहा तुमच्या लेवल प्रमाणे कसं आहे ते. पण मॅनेज होत असेल तर मॅनेज करून घ्या. तुम्ही जर सध्या काढायला दिलेला असेल तर तुमच्याकडे काढायला दिल्यानंतर तुमच्याकडे पावती देतात, ती पावती जरी तुम्ही तिथं दाखवली तरीही चालते. त्याच्यानंतर येतं तुमचं ओबीसी किंवा म्हणजे ओबीसी कॅटेगरी येते किंवा ईडब्ल्यू एस येते किंवा एसईबीसी वगैरे, त्यांना ज्या कॅटेगरीला एनसीएल लागते ते चालू आर्थिक वर्षाच्या एनसीएल पाहिजे. आता समजा या वर्षी ऍड आली तर तुम्हाला एनसीएल कोणतं लागणार, दोन हजार पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत जे आहे तुमच्याकडे नॅशनॅलिटी आहे, सॉरी जे एनसीएल आहे ते तुम्हाला चालणार. त्याच्यानंतर येथे ईडब्ल्यू एस साठी पण एनसीएल लागत होतं. ज्यांना ईडब्ल्यू एस प्रमाणपत्र भेटते त्यांनी ईडब्ल्यू एस प्रत्येक वर्षी काढावं लागतं, ते काढून घ्या आणि त्याचसोबत एनसीएल काढून घ्या. आता एसईबीसी आलं, एसईबीसी काढून घ्या किंवा एसबीसी जो आहे त्यांनी काढून घ्या. त्याच्यानंतर येथे ओपन प्रवर्गात महिला उमेदवारांना जे आरक्षण असते, महिला आरक्षण, त्याचं तीस टक्केचं ते एक प्रमाणपत्र येते, ते काढून घ्या. त्याच्यानंतर येथे तुमचा माजी सैनिक आहे, माजी सैनिकचं प्रमाणपत्र तुम्हाला काढायचंय. त्याच्यानंतर खेळाडू असेल तर खेळाडूचं प्रमाणपत्र, त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र येते, त्याच्यानंतर अजून भूकंपग्रस्त वगैरे असतात त्यांचं येते. असे भरपूर प्रमाणपत्र आहेत, तुम्ही तुमच्या ज्या ज्या कॅटेगरीमध्ये येतात ते प्रमाणपत्र प्रत्येकाला ते प्रमाणपत्र पाहिजे. त्याच्यानंतर लहान कुटुंब प्रमाणपत्र हे तुम्हाला ऍड सोबतच येते, जुन्या ऍड मध्ये आहे, तुम्ही ते पाहू शकता. त्याच्यानंतर ज्याचं लग्न झालंय किंवा त्यांची नोंदणी झाली आहे असे लोक, म्हणजे महिला जास्त करून विवाह नोंदणी प्रमाणपत्र पाहिजे तुम्हाला. त्याच्यानंतर येतो तुमचा फोटो. आता फोटो कसा पाहिजे तर फोटोचे तुम्हाला बारा फोटो पाहिजे. तुम्ही फॉर्म भरताना जो फोटो यूज करणार, फोटो असा यूज करायचा आहे त्याचं बॅकग्राऊंड, आपल्या फोटोचं बॅकग्राऊंड हे व्हाईट कलरचंच पाहिजे, दुसरा फोटो ऍक्सेप्ट केला जात नाही, फॉर्म रिजेक्ट होतो. त्यामुळे मी तुम्हाला आत्ताच सांगत आहे. आणि तेच फोटो तुम्ही बारा फोटो जवळ ठेवा, कारण जो फॉर्म भरताना फोटो आहे तोच फोटो तुम्हाला फॉर्म भरताना लागते, तुमचा आयडी येते त्यावेळेस लागते तुमच्या. त्याच्यानंतर जिथं तुमची जॉईनिंग होते तिथं चार पाच फोटो घेतात, तसेच फोटो पाहिजे. त्याच्यानंतर तुमचे जे हॉल तिकीट येतं, हॉल तिकीटाला तुम्हाला तोच सेम फोटो पाहिजे. एकच फोटो ठेवा, जो फॉर्म भरताना वापरला तोच फोटो तुम्हाला शेवटपर्यंत वापरायचा. असे तुम्ही बारा तेरा फोटो जवळ ठेवा. त्याच्यानंतर तुमचा स्वाक्षरी पाहिजे स्कॅन केलेली व्यवस्थित. त्याच्यानंतर तुमचा ईमेल I D आणि मोबाईल नंबर पाहिजे छान. तर एवढे इतके सारे कागदपत्र जवळ ठेवा, ज्यांच्यात काही प्रॉब्लेम आहे ते करून ठेवा, दुरुस्त करा. आणि कुणाचं गॅजेट वगैरे प्रमाणपत्र काढायचं असेल तर गॅजेट करून घ्या, काही चुकी वगैरे असेल तर. आपला दहावीच्या प्रमाणपत्रामध्ये जे नाव वगैरे आहे ते सब आपल्या आधार कार्डवर आहे का किंवा इतर डॉक्युमेंट्सवर आहेत का ते चेक करून घ्या. कुणाचं नाव चेक चुकलेलं असतं किंवा काय राहतं तर ते दुरुस्त करून घ्या, दुरुस्त करून मिळते. आता वेळ आहे तर आता थोडंफार करून घ्या. त्याच्यानंतर ह्या प्रत्येक डॉक्युमेंट्स हे ओरिजिनल झाले तर याचे प्रत्येक डॉक्युमेंटचे दोन सेट झेरॉक्स करून तुमच्या जवळ ठेवा.
त्याच्यानंतर तुम्ही आता ओळखीच्या पुरावासाठी काय देणार? आधार कार्ड देणार, त्यासोबत तुमचं पॅन कार्ड पण ठेवा आणि जर वोटर I D असेल, वोटर I D ठेवा. पॅन कार्ड कुणाचं नसेल तर कृपया काढून घ्या. ते एक पंधरा दिवसात पॅन कार्ड मिळून जाते दोनशे अडीचशे रुपयामध्ये, तर ते तुम्ही काढा. आणि ह्या प्रत्येक सेटचे दोन सेट झेरॉक्सचे जवळ ठेवा, जे तुम्हाला लागतातच. आणि तुम्ही जर फॉर्म भरणार आहात तर त्यावेळेस मी तुम्हाला आठवण करून देईन, फॉर्म भरल्याची प्रत ही तुम्हाला तिथे लागते. त्याच्यामुळे तुम्ही फॉर्म भरल्याची जी राहते ती डाउनलोड करून घ्या, ती तुम्हाला तिथे सबमिट करावी लागते. ठीक आहे, इतकंच. जर कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी अजूनही विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.